काका इंडस्ट्री प्रायव्हेट लिमिटेड देशातील नामांकित पीव्हीसी फर्निचर आता आपल्याला मिळणार आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात देखील. आधुनिक युगातील आधुनिक पाऊल विजय युपीव्हीसी फर्निचर. आपल्या घरात किंवा फ्लॅटमध्ये पीव्हीसी दरवाजा, किचन ट्रॉली, crockery box, wardrobe, T V cabinet, office counter, wall panelling, P V C ceiling, dressing table, office partition, sofa set, bed, देवघरातील देवारा इत्यादी सारखे फर्निचर घेताय तर विजय युपीव्हीसी फर्निचर घेऊन आले आहेत ही सुवर्ण संधी फक्त तुमच्यासाठी. वाळवी किंवा पाण्यापासून कोणत्याही प्रकारचा धोका नाही. चला तर मग विचार कोणता करताय? आजच आमच्या कणकवली येथील विजय युपीव्हीसी फर्निचर शॉपला भेट द्या. आमचा पत्ता शॉप नंबर पाच, तळमजला, कलेश्वर कॉर्नर, होंडा शोरूम नजीक, कलमठ, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग. एकदा अवश्य भेट द्या आणि आपणास पसंत असलेल्या फर्निचर वस्तूंची निवड करा. आमच्या फर्निचर बाबत अधिक माहिती जाणून घेण्यासाठी W W W dot Kaka profile dot com या वेबसाईटला भेट द्या किंवा अधिक माहितीसाठी nine four two zero two zero six three four zero किंवा nine two five six five six six two five six किंवा nine five double eight four eight seven nine two eight या संपर्क क्रमांकावर संपर्क करा.
मान्यवर बंधू भगिनी, हेल्प ग्रुप कुडाळ या ग्रुपनी मला मागच्या वर दे मागच्या वर्षी देखील आमंत्रण दिलं होतं, पण काही कारणास्तव मला मागच्या वर्षी येता आलं नाही, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. आणि हेल्प ग्रुपनी हा कार्यक्रम जसा उभा केला असं वाटतं मुंबई किंवा ठाण्यामध्ये केला आहे. एवढं चांगलं आयोजन, आता आमचं थर्टी फर्स्टचं फेल होत आहे की काय अशी शंका यायला लागली, पण आम्हाला त्या कार्यक्रमासाठी तुमची हेल्प लागणार. आमचे बंड्या सावंत जोरात आहेत टोपी घालून. तर हे सगळं चित्र मला मला खरोखरच आपल्या सगळ्यांचं कौतुक आहे की आपण हे सगळं चित्र उभं केलं आणि अतिशय साहेब नमस्कार, अतिशय दिमागदार पद्धतीने, म्हणजे कार्यक्रम करावा तर असा करावा, नाही तर करावाच नाही. मी मनापासून जे कोण आयोजक आहेत त्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि मला खरोखर कौतुक आहे की तुम्ही हे सगळं उभं करू शकलात. आज कुडाळ शहराला ज्या दर्जाचा कार्यक्रम द्यावा तो हा दर्जा आहे, एवढं लक्षात ठेवा. आपण ते स्थान मिळवलं आणि असंच वर्षानुवर्ष आपण ते चालू ठेवावं. माझा कुठे खारीचा वाटा ह्या कार्यक्रमाला लागावा म्हणून मी आयोजकांना एक लाख रुपये देतोय.
हे विसावं वर्ष आहे, अजून दोनशे वर्ष हे असंच चालू राहू दे आणि तुम्हालाही दोनशे वर्ष होऊ दे. नाही एवढं काय करायचंय, तुम्ही तुम्ही राहा, बघा कसं होतं. पण खरोखरच मी जास्त वेळ आपला घेणार नाही. मला वाटतं सहा थराचा एक संघ आलेला आहे, तर मनापासून आपल्याला सगळ्यांचे आभार व्यक्त करतो. आणि एकतीस मार्चला आपला एकतीस ऑगस्टला आपला इकडे कुडाळ मैदानावर दहीहंडीचा कार्यक्रम आहे. आपण सगळ्यांनी यावं, ते सगळे बॉलिवूड वगैरे आपण सगळं कुडाळवासियांना बघायला मिळावे, ते सगळे आपल्याला आपला हा सिंधुदुर्ग कळावा. आपलं देशात नाव झालेलं आहे, त्यांना इकडे आणल्याशिवाय ते कळणार नाही. म्हणून आपण दरवर्षी एक नवीन प्रयोग करतो की आपला सिंधुदुर्ग जिल्हा हा परदेशामध्ये गेल्यानंतर ते लोक काय बोलतील आपल्या जिल्ह्याबद्दल, आणि एक जागतिक दर्जाचा एक जिल्हा आपण बनावा यासाठी आपला हा छोटासा प्रयत्न आहे. पण मला खरोखरच कौतुक वाटतं की आजचं हे बघितल्यानंतर शंभर टक्के हा कार्यक्रम तुम्ही यशस्वी करून दाखवलात आणि हे विसावं वर्ष आहे, हे असंच पुढे चालत राहू दे. परत एकदा आयोजकांना मनापासून मी आभार व्यक्त करतो, शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.